नमस्कार मित्रांनो, मी Kamalesh Nawale तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय. मित्रांनो, आजच्या या प्रजासत्ताक दिनाच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. आपला हा तिरंगा असाच फडकत राहो हीच सदिच्छा, असाच सुशासन निर्माण हो, देशात चांगलं शासन निर्माण हो, हीच ईश्वराचरणी प्रार प्रार्थना. मित्रांनो, आज आम्ही आलो आहोत उलवे येथील सेक्टर एकोणीसमधील गार्डनमध्ये. तर चला करूया या गार्डनची सफर. अगदी सिडकोने वसवलेलं एक सुंदर गार्डन आहे आणि या गार्डनला आपण आज भेट देत आहोत. आजूबाजूच्या परिसरात म्हणजे सेक्टर पंचवीस चोवीसपासून सेक्टर एकोणीसमध्ये एक एकुलते एक गार्डन आहे. त्याच्यामुळे सुट्टीच्या दिवशी खूप मोठा क्राऊड असतो इथे. तर चला करूया गार्डनची सफर. अगदी लहान मुलांपासून तर मोठ्या माणसांपर्यंत करमणुकीची विविध साधनं आहेत आणि सुंदर अशी साधनं येथे ठेवलेली आहेत. चारी बाजूने बि बिल्डिंगच्या गराड्यात, इमारतींच्या गराड्यात ही वसलेलं हे एक सुंदर असं हे उद्यान आहे. मुलांसाठी खास करून येथे विविध प्रकारची उपकरणं ठेवलेली आहेत, जेणेकरून सुंदर असं खेळ करता येतील मुलांना. मुलांना खेळण्यासाठी, मोठ्या माणसांना जॉगिंग करण्यासाठी आणि लहान मुलांना सायकलिंग करण्यासाठी सुंदर अशी व्यवस्था येथे आहे. शगुन चौकापासून जवळच येथे हे वसलेलं एक सुंदर असं गार्डन आहे. मोठ्या माणसांसाठी विरंगुळा केंद्र हे येथे अवेलेबल आहे. सेक्टर एकोणीसमध्ये सिडकोने वसवलेलं असं एक गार्डन आहे. उद्यानाच्या सभोवताली गोलाकार विविध प्रकारचे मोठमोठाले वृक्ष लावलेले आहेत. विविध प्रकारची फुलझाडे आणि विविध प्रकारची फळझाडे यांनी नटलेलं असं हे सुंदर गा गार्डन आहे. येथील बांबूचं हे एक सुंदर असं झाड, बांबूचं बेट.
मैदानाच्या म्हणजे उद्यानाच्या भोवताली गोलाकार जॉगिंग ट्रॅक आहे. जॉगिंग करणाऱ्यांसाठी सुंदर असा एक ट्रॅक बनवलेला आहे. लहान मुलांना विशेष करून द दहा ते बारा वर्षाच्या आसपास जी मुलं आहेत त्यांच्यासाठी विशेष अशी सोय करून ठेवण्यात आलेली आहे. उलवे हे एक सिडकोने वसवलेलं सुंदर असं शहर आहे. आकार घेत आहे आता हे शहर आणि एअरपोर्टच्या जवळपासच वसलेलं हे शहर आहे. त्याच्यामुळे नजदीकच्या काळात अतिशय महत्त्व प्राप्त होणारे हे शहर आहे. सध्या घरांचे भाव आता गगनाला भिडत चाललेले आहेत, पण नवी मुंबई, वाशी, खारघर यांच्या तुलनेने थोडे रे रेट्स कमी आहेत आता. गुंतवणूक म्हणून किंवा राहण्यासाठी आता एक उत्तम पर्याय म्हणून अ उपलब्ध झाला आहे, कारण बामणडोंगरी स्टेशनही नजदीकच आहे. अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरती चालत तुम्ही बामणडोंगरी डोंगरी स्टेशनला जाऊ शकता. अशा प्रकारे सुंदर असं हे शहर, आकार घेऊ लागलेलं हे शहर. जर चार ते पाच वर्षापूर्वी तुम्ही या शहरातला आला असाल तर आत्ता आणि तेव्हा यामध्ये भरपूर फरक आहे. खूप फरक पडलेला आहे. आपण पाहू शकता येथे विविध फुलझाडं, सुंदररित्या सजवलेली अशी विविध फुलझाडं.
आंब्याचं झाड, पाच ते दहा वर्षाचं जुनं असं आंब्याचं झाड आपण पाहू शकता. विविध प्रकारचे वृक्ष, फळझाडं लावण्यात आलेले आहेत, जे आता वृक्ष आकार घेऊ लागले आहेत. भविष्यात मोठमोठाले वृक्ष होतीलच. अतिशय चहूबाजूने विविध इमारतींच्या गराड्यात वसलेलं हे असं हे श एक उद्यान आहे. या उद्यानाची खास तुमच्यासाठी झलक, कारण जर तुम्ही उलवे परिसरात राहत असाल तर या उद्यानाला जरूर भेट द्या. लहान मुलांसाठी खेळण्याची उत्तम असं हे ठिकाण आहे. सध्या उलवे परिसरात गार्डन खूप कमी आहेत, पण हे गार्डन तुम्हाला एक लहान मुलांना खेळण्यासाठी पर्याय म्हणून उपलब्ध होऊ शकतो. अतिशय सुंदररित्या रचना असलेले हे गार्डन आहे. विविध उपकरणं आहेत, आपण पाहू शकता. या गार्डन्समधून अस्ताला जाणारा सूर्य येथे दिसत आहे. आमच्या चकुलीलाही मोह आवरला नाही झोपाळ्यावर बसण्याचा. उंच उंच माझा झोका. लहानपणी आपण अनेक झोपाळ्याविषयी कविता ऐकलेल्या आहेत, कवी म्हट कविता म्हटलेल्या आहेत. उंच माझा झोका ही मालिकाही पाहिलेली आहे. तर असा हा उंच उंच जाणारा झोका आणि त्यावर बसलेली आमची चकुली. तर मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो नक्की लाईक करा, नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा. परत भेटू नवीन एका व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.